शाह आलमच्या काळामध्ये बादशाह सिंहासनावरती बसायचा आणि महादजींना बसण्यासाठी स्वतंत्र आसन त्याला तिथे ठेवावं लागलं. म्हणजे हे कालचक्र फिरलं की जिथनं मराठ्यांच्या राजाला अवमानित व्हावं लागलं, त्याच दरबारामध्ये त्याच प्रकारच्या बादशाने म्हणजे त्याच्याच वारसदारानं मराठ्यांच्या अशा एका सेनापतीला आपल्या समवेत बसवून घेतलं. आणि खरं तर हा मुद्दा नुसता बसवून घेण्याचा वगैरे औपचारिकपणाचा नाहीच आहे, खरोखर त्या काळामध्ये mahadjishinde यांनी बादशाला आपल्या मुठीत ठेवलं होतं. आणि नाईलाजानं बादशाला तिकडे इंग्रजांचा आश्रय घ्यावा लागला, कुठे लखनौला कुठे अयोध्येमध्ये, असे त्याचे दिवस जायला लागले. आणि त्याचं एकच म्हणणं होतं की मला माझ्या मूळ म्हणजे लेजिटिमेट मी आहे खरं तर बादशाह, मला तिथे नेऊन बसवा. पण ती गोष्ट इंग्रजांना जमली नाही. ती गोष्ट महादजी शिंदेंनी करून दाखवली. म्हणजे एकतर गुलाम कादिरचा बंदोबस्त त्यांनी केला आहे, मी आत्ता सांगितलं तुम्हाला, पण त्या बादशाला तिथे जाऊन हेस्टिंगच्या म्हणजे सिंहाने गिळलेलं रत्न किंवा माणिक त्याच्या जबड्यातून बाहेर काढणं हे किती कठीण आहे हे सांगणारी संस्कृत सुभाषित आहेत. महादजींनी नेमकं काय केलं याचं एका ओळीत त्याने वर्णन केलेलं आहे. Mahadji thus became master of the legitimate sovereign of India. म्हणजे तो राजाचा राजा बनला. Master of the legitimate sovereign of India and of all territories which yet own his sway. म्हणजे त्या माध्यमातून बा बा राजाचा राजा होऊन, लक्षात घ्या, महादजी त्या राजाच्या ताब्यात असलेल्या म्हणजे मुघल बादशाच्या ताब्यात असलेल्या सगळ्या प्रदेशाचा सत्ताधीश बनला, हे सांगतोय जेम्स मिल. तर असे हे mahadjishinde आहेत. तर मी असं म्हणतो की mahadjishinde हे दिल्लीच्या साहित्य संमेलनाचे प्रतीक ठरावेत एवढं त्यांचं महत्त्व आहे. कारण महादजी हे उत्तम कवी होते. महादजी हे उत्तम कवी होते. त्यांनी अभंग, ओव्या, गझल, ध्रुपद अशा अनेक माध्यमातून लिखाण केलेलं आहे. हे अनेकांना माहिती नाही. महादजींनी भगवद्गीतेवरती एक भाष्य लिहिलं मराठीमधलं, ज्याचं नाव माधवदासी. महादजी हे कृष्णभक्त होते, ते ज्ञानेश्वरांच्या परंपरेमधले होते असं आपण म्हणू शकतो अगदी निश्चितपणे. आणि त्या सगळ्या राजकारणाच्या, युद्धाच्या, काय म्हणता येईल त्याला, धबडग्यामधून त्यांनी कधीही आपल्या भक्तीपासून आपल्याला वेगळं जाऊ दिलं नाही. उत्तम गायक होते. रोज गळ्यामध्ये वीणा घेऊन, हातामध्ये चिपळ्या घेऊन महादजी भजन करीत. त्यांनी जी काव्यरचना केली ना, ही काव्यरचना ही भजन आहे.
नमस्कार, मी sadanandmore Maharashtra Manthanमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि अखिल भारतीय marathisahityasammelan अठ्ठ्याण्णवावं दिल्लीला सुरू होत आहे या वर्षीचं, आणि त्यानिमित्ताने marathi भाषा, marathi साहित्य आणि मराठ्यांची सत्ता यांच्याबद्दल आपण बोलत होतो. आणि ते बोलताना नेमका आत्ता काल परवा एकोणीस फेब्रुवारीचा दिवस होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याच्या संदर्भात आपण काही एक बोललो आणि त्याला क्रांती का म्हणायचं त्या कार्याला हेही सांगितलं. आणि या संदर्भात म्हणजे जेव्हा भाषेचा मुद्दा येतो की नाही, की त्यांनी एक तर सगळा पॅराडाईम बदलला सत्तेचा, की पूर्वीच्या काळामध्ये त्यांच्या अगोदरच्या सत्ताधाऱ्यांची भाषा, प्रशासनाची भाषा ही पर्शियन होती. शिवाजी महाराजांनी त्याऐवजी marathi भाषेची प्रस्थापना केली आणि त्यासाठी आवश्यक म्हणून राज्यव्यवहार कोश रघुनाथ पंत हनुमंते आणि धोंडीराज व्यास यांच्याकडनं करवून घेतला. ही क्रांती आहे एक प्रकारची, की राज्यकारभारातली एक भाषा बाजूला काढून बाजूला करून तिच्याऐवजी दुसरी भाषा आणायची. हा मुद्दा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि आता हे दिल्लीचं जे संमेलन आहे त्या संमेलनाचा संबंध जेव्हा सत्तेच्या चौकटीतनं आपण विचार करतो तेव्हा जर तो कोणाशी पोचत असेल महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांपैकी, तर अर्थात mahadjishinde, अलिजा बहादर, वकील उलमुख mahadjishinde. आता महादजी शिंदेंच्याबद्दल अजूनही महाराष्ट्रातल्या लोकांना सुद्धा, म्हणजे भारतातल्या वगैरे सोडा, पण ज्या पद्धतीने योग्य ती कल्पना हवी आहे ती नाही, हे मला नाईलाजानं किंवा खेदानं सुद्धा नमूद करावं असं वाटतं. मी तुम्हाला एकच सांगेल, म्हणजे कॉन्ट्रास्ट करत असतो ना आपण नेहमी, समजण्यासाठी कुठल्या तरी संदर्भात सांगावं लागतं, कुठल्या त्या तरी घटनेच्या विरोधात सांगावं लागतं वगैरे वगैरे वगैरे. तर आपल्याला एक कल्पना नक्की आहे की aurangzeb बादशाहने मिर्झा राजा जनसिंग आणि दिलेर खान यांना महाराष्ट्रावर स्वारी करायला पाठवलं आणि त्यांच्याकडे प्रचंड फौज होती. त्या फौजेच्या पुढं आपला निभाव लागणार नाही हे जेव्हा महाराजांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी एक तात्कालिक मुत्सद्देगिरीने तह केला आणि या तहानुसार शिवाजी महाराजांना औरंगजेबाकडे, औरंगजेबाच्या दरबारात जाणं अपरिहार्य ठरलं होतं आणि त्याप्रमाणे ते गेले. आग्र्याला तो दरबार भरला होता, आपण सर्व ती कथा जाणतो. त्याच्यात कसं औरंगजेबाने मग त्यांना तिथे कैदेत ठेवलं वगैरे वगैरे, स्थानबद्ध करून ठेवलं, मग महाराज कसे त्याच्यातून निसटले, या सगळ्या अद्भुत कथा आपल्याला माहिती आहेत. पण मला सांगायचा आहे तो मुद्दा वेगळा आहे. तो मुद्दा असा आहे की कुठल्या का कारणाने होईना पण बादशाहनं shivajimaharajांना अशा एका ठिकाणावरती ठेवलं आपल्या सिंहासनापासून दूर की ज्याला महाराजांचा त्यांनी अपमान केला असंच म्हणावं लागेल. आणि आपण किंवा अन्य कोणी म्हणू किंवा न म्हणू, महाराजांना तसंच वाटलेलं आहे आणि महाराजांनी त्याबद्दल आपली अत्यंत तीव्र प्रतिक्रिया भर दरबारात व्यक्त केली आणि marathi बाणा दाखवला. हे या ठिकाणी मला सांगायला पाहिजे आणि तेही लोकांना तसं माहिती असतं. मग अर्थात बादशाह चिडला, बादशाने त्यांना स्थानबद्ध करण्याची वगैरे वगैरे आज्ञा दिली. खरं तर बादशाने तो कट आधीच ठरवला होता असं आपण म्हणू शकतो इतिहासाच्या आधारे. जरी तेव्हा महाराजांचं आणि त्यांचं बरे औपचारिकपणाने जमलं असतं व्यवस्थित, महाराज थेट पुढे आले असते, तरी देखील aurangzeb ने काहीतरी उद्योग करून हे केलंच असतं, तर तो वेगळा मुद्दा आहे. पण महाराजांना तिथे अवमानित व्हावं लागलं ही गोष्ट सत्य आहे. आता एक पुढचा मुद्दा मला सांगायचा आहे की ज्या दिल्ली दरबारामध्ये स्वतः बादशाहनं महाराजांच्या अशा प्रकारे महाराजांचा अशा प्रकारे अवमान केला, पंचहजारी मनसबदारांच्या रांगेत त्यांना उभं राहावं लागलं आणि महाराज म्हणाले की अरे माझा मुलगा पंचहजारी आहे, माझा सेनापती नेतोजी पालकर वगैरे तो असाच काहीतरी मोठ्या हुद्द्यावरती आहे. तर हे घडलं. आता एक काळचक्र कसं फिरतं हे मला तुम्हाला सांगायचं आहे की त्याच मोगल बादशाला, म्हणजे aurangzeb नव्हता अर्थात तो, त्याच्यानंतरच्या काळामध्ये ही अठराव्या शतकातली गोष्ट पुढे घडली. त्याच मोगल बादशाला mahadjishindeंना आपल्या दरबारामध्ये मानाने बोलवून आणि नुसतं कुठे जवळ उभं करून नव्हे तर जवळ बसवून घ्यावं लागलं. शाह आलमच्या काळामध्ये बादशाह सिंहासनावरती बसायचा आणि महादजींना बसण्यासाठी स्वतंत्र आसन त्याला तिथे ठेवावं लागलं. म्हणजे हे कालचक्र फिरलं की जिथनं मराठ्यांच्या राजाला अवमानित व्हावं लागलं, त्याच दरबारामध्ये त्याच प्रकारच्या बादशाने म्हणजे त्याच त्याच वारसदारानं मराठ्यांच्या अशा एका सेनापतीला आपल्या समवेत बसवून घेतलं. आणि खरं तर हा मुद्दा नुसता बसवून घेण्याचा वगैरे औपचारिकपणाचा नाहीच आहे, खरोखर त्या काळामध्ये mahadjishinde यांनी बादशाला आपल्या मुठीत ठेवलं होतं. कोणाला बादशाह करायचं कोणाला वजीर करायचं ह्या गोष्टी महादजींच्या हातामध्ये होत आहे. आणि औपचारिक सत्ता ज्याला म्हणतो आपण ऑन पेपर म्हणजे थेरॉटिकली जरी मुघल बादशाची असली तरी प्रत्यक्ष व्यवहारामध्ये त्या सत्तेची वहिवाट mahadjishinde करत होते. तर हा मला या ठिकाणी महत्त्वाचा बदल घडल्याचं दाखवून द्यायचा आपणाला. आणि तो कसा घडला, कुणी घडवला, तर त्या घडण्यामध्ये स्वतः महादजींचा फार मोठा वाटा आहे. म्हणजे अगदी ती प्रक्रिया अगोदरपासूनच सुरू झाली होती, आपल्याला कल्पना आहे, बाळाजी विश्वनाथ वगैरे वगैरे, त्या इतिहासात मला या ठिकाणी जायचं नाही. परंतु ती प्रक्रिया mahadjishinde यांच्या काळामध्ये कळसाला गेली आणि अक्षरशः हिंदुस्थानचा कारभार मराठे पाहायला लागले.
हा जो चमत्कारच म्हणूयात खरं तर इतिहासामधला, तो mahadjishinde यांनी घडवून आणला. आणि त्याच्यापेक्षा मला महत्त्वाची गोष्ट काय सांगायची, हा नुसता कारभार पाहण्याचा मुद्दा नाही आहे. मराठ्यांचं मुख्य ध्येय काय होतं त्या काळामध्ये, की भारतावरती जी परकीय आक्रमणं होत होती त्यांचा बंदोबस्त करणं. आणि त्याच्यातलं महत्त्वाचं परकीय आक्रमण पहिल्यांदा जे झालं ते नादिरशाहचं. आणि नादिरशाहने दिल्ली वगैरे लुटली, आपल्याला माहिती आहे. परंतु तेव्हा नादिरशाहला पिटाळून लावण्यासाठी थोरले बाजीराव दिल्लीकडे निघाले. दुर्दैवाने त्यांचा मार्गामध्येच मृत्यू झाला. पण बाजीराव निघालेले आहेत हे कळल्यानंतर नादिरशाहला आपला गाशा गुंडाळावा लागला आणि तो त्याच्या मायदेशाला म्हणजे इराणमध्ये परत गेला. त्यानंतर अहमद शाह अब्दाली. अब्दाली जेव्हा भारतावरती स्वारी करून आला ना, त्यावेळेला मराठ्यांनी दिल्ली दरबारामध्ये आपलं एक स्थान निर्माण केलं होतं, वर्चस्व निर्माण केलेलं होतं. त्यामुळं उत्तरेतले स्थानिक सत्ताधीश आणि अर्थात काही धर्मांध मुस्लिम ज्यांना दुसऱ्या कोणाची सत्ता मान्य नसते, यांच्या मनामध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला होता. शाह वली उल्ला नावाचा त्या काळामध्ये एक मुस्लिम फंडामेंटलिस्ट होता आणि त्यानं अहमद शाह अब्दालीला मुद्दाम पाचारण केलं की तुम्ही इथे या आणि मराठ्यांचा बंदोबस्त करा, असा तो मुद्दा आहे. परंतु मग त्याप्रमाणे तो आला वगैरे वगैरे, काय घडलं माहिती आहे आपल्याला. मग त्याच्यामध्ये ते पानपत घडलं, हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण तिथपासून एक लक्षात आलं की वायव्येकडनं आपल्याकडे अफगाण लोक येऊ शकतात आणि अफगाण लोकांनी त्यांचे स्वतःचे हस्तक तिथे ठेवले होते. नजीब खान रोहिला, ज्याचा फार मोठा रोल आहे पानिपतमध्ये मराठ्यांचा पराभव करण्यामध्ये, एकूणच सगळ्या प्रक्रियेमध्ये, तर तो तिथे होता. आणि त्याच्यानंतर त्याचा मुलगा जावेद खान यांनी अक्षरशः दिल्ली आपल्या ताब्यात ठेवली होती. आता त्यांना तिथून हुसकावून लावायचं काम जर कुणी केलं असेल आणि दिल्लीमध्ये परत त्या बादशाला प्रस्थापित करण्याचं जर काम कुणी केलं असेल तर ते mahadjishinde यांनी केलं. अगोदर जावेद खानाला हकलून दिलं आणि त्याच्यानंतर जावेद खानाचा मुलगा गुलाम कादिर म्हणून एक होता, तो तो फार जुलमी होता. त्यानं बादशाचे डोळे काढले, त्यांनी बेगमांचं विटंबना केली बेगमांची बादशाच्या, आणि अशा प्रकारे त्यामुळं सगळंच उलटंपालटं झालं ना. आणि त्यामुळं जो खरा वारसदार होता बादशाचा, म्हणजे जो बादशाह खरा खरं तर, त्याला नाईलाजानं इंग्रजांच्या आश्रयाला जावं लागलं. आणि इंग्रज त्यावेळेला खूप शक्तिशाली झाले होते, होत होते. कलकत्त्याला त्यांचं मुख्य ठिकाण होतं. वॉरन हेस्टिंग त्यांचा मुख्य गव्हर्नर जनरल वगैरे ज्याला काय म्हणायचं ते म्हणा, तो होता.
क्लाईव्हनी पाय घातला इंग्रजांच्या राज्याच्या इथला, हे माहिती आहे आपणाला. ती प्लासीची लढाई, मग तिथे त्यांनी बंगालच्या नवाबाला संपवून टाकलं. त्याच्यानंतर बक्सरची लढाई, अयोध्येचा नवाब संपवला आणि अयोध्या आता इंग्रजांच्या ताब्यात आली, बंगाल तर होताच होता. आणि नाईलाजानं बादशाला तिकडे इंग्रजांचा आश्रय घ्यावा लागला, कुठे लखनौला, कुठे अयोध्येमध्ये, असे त्याचे दिवस जायला लागले. आणि त्याचं एकच म्हणणं होतं की मला माझ्या मूळ म्हणजे लेजिटिमेट मी आहे खरं तर बादशाह, मला तिथे नेऊन बसवा. पण ती गोष्ट इंग्रजांना जमली नाही. ती गोष्ट महादजी शिंदेंनी करून दाखवली. म्हणजे एकतर गुलाम कादिरचा बंदोबस्त त्यांनी केला हे मी आत्ता सांगितलं तुम्हाला, पण त्या बादशाला तिथे जाऊन हेस्टिंगच्या म्हणजे सिंहाने गिळलेलं रत्न किंवा माणिक त्याच्या जबड्यातून बाहेर काढणं हे किती कठीण आहे हे सांगणारी संस्कृत सुभाषित आहेत. तसंच खरं तर महादजींनी त्या हेस्टिंगने गिळलेल्या बादशाला बाहेर काढलं. नंतर बादशाह आला तरी त्याचा शहजादा तिथेच होता जेव्हा बघ, त्यालाही नंतर त्याने आणलेलं आहे. आणि मग काही दिवस बादशाला घेऊन त्याने मथुरेला छावणी केली महादजींनी. मथुरा ही राजधानी झाली भारताची खरं तर. दिल्ली तोपर्यंत ताब्यात नव्हती आलेली नीट. आणि नंतर मग अशा प्रकारे तिथं जाऊन दिल्लीला बादशाह दिल्ली ताब्यात घेतली. ही फार महत्त्वाची घटना आहे. पठाणांचा बंदोबस्त केला अफगाणांचा, गुलाम कादिरचा, म्हणजे ती एक प्रकारचं ज्यानं बादशाची विटंबना केली होती त्याला बादशाच्या पुढे आणलं, हजर केलं आणि त्याच पद्धतीने त्याला जे काय करायचं ते केलं महादजींनी. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्याच्यामुळं परिणाम काय झाला माहिती आहे काय सगळ्या गोष्टीचा, की संपूर्ण भारतभर मराठ्यांचा एक दबदबा, एक वर्चस्व, एक वचक अशा पद्धतीने प्रस्थापित झाला. तर हे जे mahadjishinde यांचं काम आहे की ते खरं तर मी म्हणण्यापेक्षा मी योग्य त्या अधिकारी व्यक्तींनी काय म्हटलेलं आहे तेच तुमच्या पुढे सादर करतो. आणि त्याच्यामध्ये एक व्यक्ती अर्थात अधिकारी भारतामधल्या आणि भारतामधली आणि दुसरी इंग्लंडमधली. तर बघा आता काय या ठिकाणी म्हटलेलं आहे. मॅलेट नावाचा जो कोणी इंग्रज वकील होता पुणे दरबारामध्ये, त्यानं असं म्हटलंय, mahadjishinde गेल्यानंतर मॅलेटने काय म्हटलं ते पहा. महादजीच्या मृत्यूने मराठ्यांचा एक उत्कृष्ट योद्धा व मुत्सद्दी नाहीसा झाला. मराठ्यांचे राज्य स्थिर करून इंग्रजांचा प्रतिकार करावा हे त्याचे मुख्य उद्दिष्ट होते. ते त्याने आपल्या हयातीत पूर्ण करून दाखविले. जास्त जगला असता तर हिंदुस्थानातील सत्ताधीशांचे ऐक्य करून त्याने इंग्रजांशी सामना केला असता, यात शंका नाही. मॅलेट म्हणतोय. नंतर इतिहासकार रियासतकार सरदेसाई काय म्हणतात ते पहा. साधक बाधक गोष्टींचा विचार मनात आणिता हिंदूपद पातशाही सिद्धीस पोचवण्याचा मराठाशाहीच्या आद्य चालकांचा प्रधान हेतू कुणी सफल केला अशी पृच्छा केल्यास महादजीने असेच उत्तर द्यावे लागेल. यानेच पानिपतचे अपयश धुवून काढले आणि अटके पावे तो नेलेल्या झेंड्याचे सार्थक केले.
हा सरदेसाईंचा शेरा आहे. आणि आणखीन एक इंग्रज इतिहासकार जेम्स मिल, त्यानं काय म्हटलंय ते पहा. तो असं म्हणतोय आणि ते मला असं महत्त्वाचं वाटतं की महादजींनी नेमकं काय केलं याचं एका ओळीत त्याने वर्णन केलेलं आहे. Mahadji thus became master of the legitimate sovereign of India. म्हणजे तो राजाचा राजा बनला, master of the legitimate sovereign of India and of all territories which yet own his sway. म्हणजे त्या माध्यमातून बा बा राजाचा राजा होऊन, लक्षात घ्या, महादजी त्या राजाच्या ताब्यात असलेल्या म्हणजे मुघल बादशाच्या ताब्यात असलेल्या सगळ्या प्रदेशाचा सत्ताधीश बनला, हे सांगतोय जेम्स मिल. तर असे हे mahadjishinde आहेत की ज्यांनी एका बाजूला अफगाण आक्रमकांचा बंदोबस्त केला आणि दुसऱ्या बाजूला इंग्रज आक्रमकांना बाजूला ठेवलं. mahadjishinde जर नसते तर इंग्रजांचा अंमल आपल्यावरती खूप आधी प्रस्थापित झाला असता. तो महादजींच्यामुळं थांबला. म्हणजे महादजी हे इतिहास थोपवणारे, इतिहास घडवणारे असे राज्यकर्ते होते. हा मला महत्त्वाचा मुद्दा वाटतोय. आणि आता दिल्लीला जे साहित्य संमेलन होतंय ना, त्या साहित्य संमेलनामध्ये महादजी मुत्सद्दी मान्य आहे, महादजी योद्धे मान्य आहे, महादजीचा पराक्रम, महादजींचं काय कर्तृत्व वगैरे वगैरे कॉन्ट्रीब्युशन मान्य आहे, पण साहित्याशी संबंध काय महादजींचा असं कोणी म्हणेल? तर मी असं म्हणतो की mahadjishinde हे दिल्लीच्या साहित्य संमेलनाचे प्रतीक ठरावेत एवढं त्यांचं महत्त्व आहे. कारण महादजी हे उत्तम कवी होते. लक्षात घ्या, महादजी हे उत्तम कवी होते. त्यांनी अभंग, ओव्या, गझल, ध्रुपद अशा अनेक माध्यमातून लिखाण केलेलं आहे. हे अनेकांना माहिती नाही. महादजींनी भगवद्गीतेवरती एक भाष्य लिहिलं मराठीमधलं, ज्याचं नाव माधवदासी. महादजी हे कृष्णभक्त होते, ते ज्ञानेश्वरांच्या परंपरेमधले होते असं आपण म्हणू शकतो अगदी निश्चितपणे. आणि त्या सगळ्या राजकारणाच्या, युद्धाच्या, काय म्हणता येईल त्याला, धबडग्यामधून त्यांनी कधीही आपल्या भक्तीपासून आपल्याला वेगळं जाऊ दिलं नाही. उत्तम गायक होते. रोज गळ्यामध्ये वीणा घेऊन, हातामध्ये चिपळ्या घेऊन महादजी भजन करीत. त्यांनी जी काव्यरचना केली ना, ही काव्यरचना ही भजन आहे. आणि आणखीन एक मुद्दा सांगतो आणि मग पुढच्या एपिसोडमध्ये आपण महा महादजींच्या रचनांकडे वळणार आहोत. ते काय सांगायचे तुम्हाला की ज्याला आपण हिंदुस्थानी संगीतामधलं म्हणजे शास्त्रीय संगीतामधलं ग्वाल्हेर घराणं म्हणतो, त्या ग्वाल्हेर घराण्याच्या निर्मितीमध्ये या शिंदे घराण्यातल्या सत्ताधीशांचा फार मोठा वाटा आहे.
फार मोठा वाटा आहे. त्याचं कारण असं आहे की महादजींची जी परंपरा होती भजन करण्याची रागदारीमध्ये, ती परंपरा महादजीच्या महादजींच्या वंशाने पुढे चालू ठेवली. दौलतराव शिंदेने चालू ठेवली, त्यांच्या पुढच्या यांच्यामध्ये जयाजीराव शिंदे होते त्यांनी चालू ठेवली, जयाजीरावांचे चिरंजीव मा माधवराव शिंदे त्यांनी चालू ठेवली. आणि त्याचा परिणाम दक्षिण उत्तर हिंदुस्थानातली शास्त्रीय संगीताची गायकी तिची जडणघडण होण्यामध्ये झाला. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे सत्ताधीश जे होते ना, म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष वर्णन कोणाचं सापडतं मी तुम्हाला सांगतो, माधवराव शिंदेच्या दरबारामध्ये कशा प्रकारचं भजन चालायचं याची माहिती आपल्याला उपलब्ध आहे. आणि त्या माहितीप्रमाणे ग्वाल्हेर घराण्यामध्ये मोठमोठे गवई होते, म्हणजे बडे मोहम्मद खा, हद्दू खा, हस्सू खा, कदाचित लहानपणीचे रहमत खानसुद्धा, त्याचप्रमाणे बिनकार बंदे आली हे स आणि पखवाज ज्यांचं ज्यांच्या नावाने पखवाजाचं घराणं आहे ते पानसे, ही सगळी मंडळी ग्वाल्हेरच्या दरबारामध्ये माधवराव महाराजांच्या बरोबर, त्याच्याही अगोदर जयाजीराव महाराजांच्या बरोबर भजन करायची. आणि मग भजनाच्या चाली आणि शास्त्रीय संगीतामधल्या बंदिशींच्या चाली यांच्यामध्ये देवाणघेवाण झाली. आणि वारकरी संप्रदायामध्ये अजूनही या चाली आहेत शिल्लक. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की यांच्या भजनाची ख्याती ग्वाल्हेरमधल्या ही सयाजीराव गायकवाडांच्या बडोदा संस्थांपर्यंत पोहोचली. आणि सयाजीरावांचे धाकटे बंधू संपतराव गायकवाड हे तिथे आले ग्वाल्हेरमध्ये. त्यांनी तो सगळा ग्वाल्हेरचा बाज भजनाचा आणि शास्त्रीय भजनाचा तो ऐकला आणि त्यांना असं वाटलं की बडोद्यात देखील अशा प्रकारचं भजन करता आलं पाहिजे आपल्याला, आपल्याला म्हणजे राजपुरुषांना आणि राजस्त्रियांना. आणि त्याप्रमाणे त्यांनी एक भजनी मंडळ काढलं, लक्षात घ्या. आणि ते सुद्धा गायला लागले. त्या भजनी मंडळात कोणते कोणते अभंग गायले जायचे याचं त्यांनी पुस्तक प्रकाशित केलंय, त्यामुळे तेही आपल्याला कळतं. निश्चितपणे त्यातले बरेचसे अभंग ग्वाल्हेरमधले असणार, म्हणजे या माधवरावांच्या वगैरे दरबारामध्ये ते जे गात होते. तर ही मंडळी पंढरपूरला यायची, तिथे विठ्ठलाच्या समोर उभं राहून भजन करायची. तर हा तो मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि याची जी सुरुवात झाली ना ती mahadjishinde यांच्यामुळे झाली. आता महादजींना हे केव्हापासून नाद लागला याचा, भजनाचा, स्वतः गाण्याचा, त्याचप्रमाणे रचना करण्याचा, तर त्याचं उत्तर महादजीबाबांनी आपल्या एका अभंगातून दिलेलं आहे. ते मी तुम्हाला तो अभंगच ऐकवतो. ते म्हणतात, देवासी भेटून बोलावेसे वाटे, आवडी गोमटे रूप पाहू, बाळपणी मोठा लागलासे छंद, आवडी गोविंद दावा कुणी. म्हणजे लहानपणापासून त्यांना हा छंद होता. याची नोंद त्यांच्या चरित्रामध्ये जितक्या गंभीरपणे घ्यायला जाणं आवश्यक होतं तेवढी घेतली गेली दिसत नाही, पण तो वेगळा मुद्दा. तर तुम्ही म्हणाल की हा अभंग मी कुठून आणला? आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की स्वतः mahadjishinde अलिया बहादर यांनी ज्या कविता केल्या, म्हणजे त्याच्यामध्ये भजनांचा समावेश आहे, त्याच्यामध्ये लावणी आहे, भक्तीपर लावणी आहे, त्याच्यामध्ये गझला आहेत, ह्या सगळ्या कवितांचा संग्रह शंभर वर्षांच्या पूर्वी ग्वाल्हेर संस्थांमध्येच खुद्द एका सद्गृहस्थांनी भालेराव त्यांचं नाव संपादित केला आणि तिथे तो प्रसिद्ध झाला. हा त्यांच्या कवितांचा संग्रह माझ्याकडे होता आणि माझ्या विनंतीवरून माझ्या विनंतीवरून सरहद संस्थेचे की जे निमंत्रक आहेत या संमेलनाचे आमचे मित्र संजय नहार यांनी दिल्लीमध्ये प्रकाशित केला. समारंभ मोठा दिमाखात झाला. प्रकाशन खुद्द खुद्द लक्षात घ्या, mahadjishinde यांचे आजचे वंशज ज्योतिरादित्य शिंदे जे आज भारत सरकारचे मंत्री आहेत यांच्या हस्ते झाला. कार्यक्रमामध्ये आदरणीय शरदराव पवार उपस्थित होते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे उपस्थित होते आणि त्यानिमित्ताने सगळ्या लोकांना समजलं की अरे महादजी शिंदेंचं हे फार महत्त्वाचं अंग आहे. त्यामुळे मराठे दिल्लीवरती जे जातात ते केवळ सत्ता गाजवायला जातात असं नाही, केवळ मुत्सद्दी आणि वीर म्हणून जातात असं नाही, तर एक उत्तम कवी, उत्तम भक्त याही नात्याने ते जातात. तर तो जो संग्रह आहे तो नुकताच प्रकाशित झालेला आहे आणि त्याच्या संबंधी आणि त्याच्यातल्या काही महत्त्वाच्या पदांसंबंधी त्याचं निरूपण आपण पुढच्या एपिसोडमध्ये करू. हा तो संग्रह. वारकरी संप्रदायाचं सगळ्यात महत्त्वाचं रिच्युअल म्हणजे पंढरीमध्ये चंद्रभागेच्या वाळवंटावरती करण्यात येणारा काला. काल्यामध्ये जातीभेद मोडले जातात, एकमेकांच्या मुखामध्ये ते कवळ भरवले जातात काल्यामध्ये. आणि विषय असा आहे मुळातला की हा काला पहिल्यांदा कृष्णाने यमुनेच्या वाळवंटामध्ये यमुनेच्या तीरावरती केला गोपाळांच्या बरोबर, आणि ते गोपाळ सगळ्या जाती जमातीचे होते त्या काळातल्या. तर तो जो काला आहे ते मॉडेल आहे वारकऱ्यांचं, आणि ते फक्त अध्यात्माचं नाही. अशाच प्रकारचा काला महादजींनी आपल्या राजकारणात सुद्धा केला. ज्यांना जे अधिकार नव्हते, ज्यांची जी कामं नव्हती ती त्यांना सोपवली. हा काला आहे एक प्रकारचा, म्हणजे सारस्वतांना त्यांनी लढवय्ये बनवलं. हे कुठे घडलेलं नाही महाराष्ट्रामध्ये, हे लक्षात घ्या. त्यामुळं फ्रेंचांना त्यांनी आपल्यामध्ये आणलं आणि फ्रेंचांच्याकडनं आपल्या सैनिकांना, भारतातल्या सैनिकांना कवायती पद्धतीच्या लढाईचं शिक्षण दिलं. हा एक प्रकारचा कालाच आहे. फ्रेंच हे इंग्रजांचे शत्रू, त्याच्यामुळे शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, पण त्यांना आणायचं म्हणजे काय करायचं, हा एक प्रकारचा काला आहे असं मला वाटतं.